प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या भीम एस न्यूज चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक आहे आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, देशाचं नवीन शैक्षणिक धोरण हे आलेलं आहे. प्रत्येक राज्यामध्ये एक कॉमन भाषा येण्यासंदर्भामध्ये जे शिक्षण तज्ज्ञ आहेत यांनी ज्या सूचना केलेल्या आहेत, निर्देश दिलेले आहेत, त्याप्रमाणे हे नवीन धोरण आलेलं आहे. आपल्या महाराष्ट्रापुरतं बोलायचं तर राज्य सरकारने जो जी आर काढला, जो अध्यादेश काढला, त्यामध्ये हिंदी ही भाषा ही सक्तीची केलेली आहे. अशा पद्धतीची आवई विरोधक उठवत आहेत. तर जे सत्ताधारी आहेत, जे शिक्षण मंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, ते सांगतायत की ही पर्यायी भाषा आहे, ही ऑप्शनल भाषा आहे, तिची सक्ती नाही आहे. मराठी भाषा हीच प्राथमिकतेने शिकवली जाईल. मराठी ही आपली मातृभाषा आहे आणि लहान मुलांना हीच भाषा पहिल्या इयत्तेपासून शिकवली जाणार. असा हा गहजब, असा हा गोंधळ, असा हा संभ्रम आपल्याला सध्या पाहायला मिळतोय. दूरचित्रवाणीवर ज्या चर्चासत्र रंगतायत या सर्व पक्षाचे प्रवक्ते त्या ठिकाणी येत आहेत आणि त्यांच्यात आपापसामध्ये भांडणं चाललेली आहेत. एक वकील आहेत, ते सुद्धा ह्या सर्व गोष्टीवर आक्षेप घेत आहेत आणि पाच तारखेला महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल आणि शिवसेना असेल उद्धव ठाकरे यांची, यांनी जो मोर्चाची हाक दिलेली आहे आणि त्या मोर्चामध्ये राजकीय जोडे बाजूला ठेवून सर्व मराठी मनानी माणसांनी ह्या मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं यायचं आहे अशा पद्धतीची योजना आखलेली आहे. आणि मराठी मन, मराठी माणूस आणि महाराष्ट्राची संस्कृती, परंपरा, आपला इतिहास हे सर्व पाहिलं की स्वाभाविक आहे, महाराष्ट्रामध्ये मराठी बाणा हाच चालतो. विशेषत्वानं मराठी पाऊल पडते पुढे अशा पद्धतीचं बोललं जातं. मित्रांनो, हा जो मोर्चा निघणार आहे ह्या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर जे राजकारण होतं आहे, हो ते निश्चित राजकारणच होतं आहे, परंतु हे राजकारण होत असताना मागे एक हिंदी भाषिक नेता असा म्हणाला होता की मराठी ही आमची आई आहे तर हिंदी ही आमची मावशी आहे. आणि अशा पद्धतीनं आम्ही त्या महाराष्ट्रामध्ये मराठीला आई मानतो आणि इथून आम्ही जी प्रगती केली, जो व्यवसाय केला आणि या महाराष्ट्राने आम्हाला आपलंसं केलं, अशा पद्धतीचं ऋण व्यक्त करत असताना तो एक नेता म्हणाला होता. मित्रांनो, प्रत्येक राज्याला आपल्या मातृभाषेबद्दल प्रेम आहे, जिवाला जिव्हाळा आहे, कनवाळा आहे, आस्था आहे. आणि जर सर्व पक्षातील सर्व समाजातील मराठी लोक हे जे राष्ट्रप्रेमी जनता ही आपल्या मराठमोळ्या संस्कृतीचं दर्शन घडवत असेल आणि ह्या मोर्चाच्या माध्यमातून त्यांची जी काही मागणी आहे ती जर मांडणार असतील तर त्याच्यात काही वावगं नाही. शेवटी प्रत्येक गोष्टीच्या मागं राजकारण असतं, हे काही लपून राहिलेलं नाही. परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे ह्या निमित्ताने चर्चेत आले. हे दोन्ही बंधू ह्या मोर्चाचं नेतृत्व करतील आणि मुंबई शहरामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं महानगरपालिकेच्या निवडणुका येत आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर हे राजकीय शक्ती प्रदर्शन आहे असे राजकीय तज्ज्ञ म्हणतात, जाणकार म्हणतात, पत्रकार म्हणतात.
आणि जो मीडिया आहे तो असं सांगतो की हे दोन्ही बंधू जर एकत्र आले, विषय जरी हा शैक्षणिक धोरणाचा जरी असला तरी याच्यामध्ये सत्ताधारी आणि विरोधक राजकारण करतायत आणि ह्या मोर्चाच्या अनुषंगानं उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले, मोठं शक्ती प्रदर्शन केलं आणि ह्या दोन्ही राजकीय संघटनांचं जर युती झाली तर येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये हे भारतीय जनता प्रणित जी महायुती आहे त्यांना मात देईल, त्यांचा पराभव करेल, अशा पद्धतीचा कयास हे माध्यमातले जे प्रतिनिधी आहेत हे वृत्तांकन करताना किंवा ज्या पद्धतीने चर्चा होत आहेत वृत्तवाहिनीवर, तर अशा पद्धतीचा निष्कर्ष हे लोक काढू लागलेले आहेत. मित्रांनो, मला या ठिकाणी महायुती असेल, महाविकास आघाडी असेल किंवा आणखी कोणी असेल त्यांच्या अंतर्गत राजकीय भूमिकेवर बोलायचं नाही. मला ह्या ठिकाणी एवढंच म्हणायचं आहे की मुद्दा जरी हा भाषिक असला, मोर्चेचा असला, परंतु ठाकरे ब्रँड जो महाराष्ट्रात महत्त्वाचा आहे, मराठी जनतेच्या न्याय हक्काधिकारासाठी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना केली आणि हे दोन्ही जनादर असलेले नेते आहेत आणि उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर मोठा जनार्दन त्यांच्या पाठीमागे जाईल, अशा पद्धतीचं वार्तांकन होताना आपल्याला दिसतंय. तर ह्या पार्श्वभूमीवर त्यांनी असं आवाहन केलंय की ह्या मोर्चामध्ये कुठलाही झेंडा नसेल, कुठलं राजकारण नसेल, प्रत्येकाने आपले राजकीय जोडे बाजूला ठेवावेत आणि ह्या मोर्चामध्ये मराठी माणूस, आपण महाराष्ट्र महाराष्ट्र आपला ह्या वृत्तीनं सहभागी व्हायचं आहे आणि म्हणून ह्या मोर्चाबद्दल एक उत्कंठा उत्कृष्ट लागू लागलेली आहे, उत्सुकता आहे आणि हे दोन्ही नेते आपलं राजकीय अपयश धुवून काढण्यासाठी ह्या मोर्चाच्या अनुषंगानं शक्ती प्रदर्शन करतील असं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. आता मुलांनी काय भाषा शिकावी, पाठ्यपुस्तकात काय शिकवलं जाईल, अध्यादेश काय सांगतो, कुठली भाषा सक्तीची आहे किंवा पर्यायी आहे, हा सर्वच गोडबंगाल आहे. यामध्ये राजकारण आहे, यामध्ये कटशहाचं राजकारण आहे. परंतु मराठी मनाची जी पताका आहे, घोडदौड आहे, वाटचाल आहे, इतिहास आहे, परंपरा आहे, ह्या मोर्चाच्या अनुषंगानं जर ही जनता रस्त्यावर येत असेल, आपली मागणी पुढे रेटत असेल आणि आपलं शक्ती प्रदर्शन जर करत असेल तर हे मराठी माणसाला सुखावणार आहे. हल्ली आपण पाहतोय काही हिंदी भाषिक नेते आहेत, काही व्यावसायिक आहेत, ते म्हणतात आम्ही मराठी बोलणार नाही, तुम्हाला काय करायचं ते करून घ्या. असे काही बोलणारे जे महाभाग आहेत त्यांची मजुरी आहे, त्यांनाही योग्य वेळी चपराक देणं ह्या ठिकाणी महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. म्हणून मित्रांनो, ठाकरे ब्रँड असेल, ह्या महाराष्ट्रामध्ये पवार ब्रँड आहे, आंबेडकर हा एक ब्रँड आहे, हे राजकीय ब्रँड आहेत. हे ब्रँड राजकारणासाठी, मार्केटिंगसाठी वापरले जातात. परंतु जी मराठी मनं आहेत, मराठी युवक आहेत, मराठी संस्कृती आहे, मराठी इतिहास आहे, याची आठवण करून देण्यासाठी, स्वतःतला जाज्वल असा स्वाभिमान जागृत करण्यासाठी जर ह्या वातावरणाचा परिणाम होत असेल तर तो योग्य आहे, अशा पद्धतीची मतं हे नागरिक व्यक्त करतायत. आणि म्हणून हा मराठी माणसाचा जो एल्गार आहे, जो मो हल्लाबोल असा मोर्चा आहे, ह्या मोर्चाच्या अनुषंगानं जी पार्श्वभूमी तयार होणार आहे, जे वातावरण तयार होणार आहे, ह्या वातावरणामध्ये जरी राजकारण लपलेलं असेल तरी त्यातून बेरोजगार असलेली मराठी मुलं आहेत, वेगवेगळे त्यांचे प्रश्न आहेत, हे प्रश्न हे सरकारला कळले पाहिजेत. म्हणून ह्या मोर्चाच्या संदर्भामध्ये मोठी उत्सुकता राजकीय वर्तुळाबरोबरच सामाजिक वर्तुळातसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, हे जे नवीन शिक्षण धोरण आलेलं आहे, भाषेची जी सक्ती आहे, यावर आपलं काय मत आहे? त्या भाषेच्या सक्तीवरून सर्वत्र राजकीय मस्ती सुरू आहे, कुस्ती सुरू आहे, त्यातलं राजकारण आहे. याबद्दल आपली मतं ही आपण प्रखरतेने मांडली पाहिजेत, आपणही बोलकं झालेलं पाहिजे. आणि वाद हा हिंदी मराठीचा नाही आहे, वाद हा हक्क, अधिकार, कर्तव्य, जबाबदारी आणि महाराष्ट्रातल्या ह्या सर्व मराठी मनाच्या भविष्याचा आहे. ह्या निर्णयामध्ये तमाम महाराष्ट्रातील जनतेचं हितसंवर्धन होणं गरजेचं आहे. आणि म्हणून आपण सर्वजण ह्या मोर्चाच्या अनुषंगानं हे जे दोन ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, सर्वच पक्षातली मराठी मनं ह्या निमित्ताने जर एकत्र आली, ते जे संघटित होत असतील, ते एकत्रित येत असतील, तर निश्चितपणे ही स्वागतार्ह बाब आहे. आपण याबद्दलची आपली मतं आणि मतांतर काय आहेत ही कमेंट्स बॉक्समध्ये प्रकट करा. माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच पद्धतीच्या समाजाला चेतवणाऱ्या, पेटवणाऱ्या, उत्कंठा वाढवणाऱ्या असे व्हिडिओ मी सातत्याने बनवत असतो. माझं चॅनल सबस्क्राईब करून शेअर करावं अशी विनंती करून आज तूर्त या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.